आपल्या या सांगलीत बऱ्यापैकी सगळी लोक एकत्र येऊन काम करणारी आपली सांगली आहे. आशिया खंडातलं सगळ्यात मोठा साखर कारखाना आपल्या सांगलीत आहे.
सांगली आमची सगळ्यात चांगली आहे, नाहीतर उरपाटी टांगली.
सांगलीमध्ये गणपतीचं मंदिर आहे. सांगलीचे लोक समाधानी आहेत, भांडखोरी नाही आहेत, एकवटीनं काम करतात. आणि परत सांगलीमध्ये कसं आहे, एकोप आहे, माणुसकी आहे, विश्वास आहे.
सांगली आमची खूप चांगली आहे. सांगलीला शैक्षणिक वारसा आहे, सांगलीला राजकारणाचा वारसा आहे. सांगली तिथं पुरातन गणपतीचं मंदिर आहे.
ओके. सांगलीचे पदार्थ सगळे चांगले असतात, त्यातले त्यात भडंग.
फार इथली लोक फार चांगले आहेत, भयंकर अगदी.
पुण्याला जसे पंढरी म्हणतात शैक्षणिक क्षेत्राची, तशी ही उपपंढरी म्हटलं तरी काय हरकत नाही.
काय भावा, कसं काय
र, काय र, कुठं आहेस, काय करतोयस, चल की, आलो की, बसलायस काय. चांगली म्हणले तर चांगले, नाही तर उलटं टांगली, अशी चांगली आहे आमची. सांगलीचा नाद कोण करायचं नाही.
भाषा म्हणजे आता सांगायला गेलं तर आता प्रेमळच भाषा आहे. जसं वागाल तसं तुम्हाला भाषा ऐकायला मिळेल, असं जसं तसं मिळेल.
म्हणजे जसं तसं
तसं बघायला गेलं तर सांगलीचा विषयच लय हार्ड आहे. म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना सगळं मिळतंय सांगलीत, त्यामुळे सांगलीचा विषय एकदम शेवट आहे आमच्या. सांगलीचं भाषा सौंदर्य तसं बघायला गेलं तर एकदम कशी एकदम हार्ड आहे बघा, विषय एकदम शेवट सांगलीचा.
सांगली ही कलानगरी म्हणून ओळखलीच जाते, कारण सांगली ही नाट्यपंढरी या नाव म्हणजे तुम्हाला महाराष्ट्र असेल किंवा देशभरी सांगली ही नाट्यपंढरी म्हणूनच ओळखली जाते.
नमस्कार मंडळी, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. स्वराज्य काळापासून सातारा आणि सांगली एकत्रच होतं, पण काही काळानंतर दक्षिण साताराला सांगली म्हणून नवीन ओळख मिळाली. कृष्णा नदीकाठी वसलेली सांगली ही सगळ्यात चांगली म्हणून ओळखली जाते. असा निसर्गरम्य वातावरणात वसलेली सांगली, चला तर मग पाहूयात आपण निसर्गरम्य वातावरणात वसलेली आपली सांगली सगळ्यात चांगली. सांगलीचे अनेक वैशिष्ट्ये आहेत, तर चला आपण थेट सांगलीकरांच्याकडूनच जाणून घेऊया की सांगलीची खरी वैशिष्ट्ये काय आहेत. तर आजोबा, काय वाटतं तुम्हाला, सांगली कशी आहे?
आपली सांगली अतिशय सुंदर आहे. सांगलीत येथे एक ऐतिहासिक असा एक फर्स्ट क्लासपैकी नदीवर पूल आहे. नदी स्वच्छ आणि टापटीप आहे. नदीत ही टापटीपता बऱ्याच लोकांनी एकत्र येऊन केलेली आहे. आपल्या सांगलीत बघण्यासारखं असं गणपती मंदिर आहे फार सुंदर. त्याच्यानंतर म्युझियम आहे. आणि आपल्या या सांगलीत बऱ्यापैकी सगळी लोक एकत्र येऊन काम करणारी आपली सांगली आहे. ऐतिहासिक आपला सांगलीचा आरवीन फूल, आपलं म्युझियम, राजवाडा हे जे आहे ह्याच्यापेक्षा आपल्या इथं साखर कारखाना एक आहे. आशिया खंडातलं सगळ्यात मोठा साखर कारखाना आपल्या सांगलीत आहे.
धन्यवाद काका. चला तर मग अशीच सांगली आपण जाणून घेऊया आणखी किती चांगली आहे.
नमस्कार काका, तुम्हाला काय वाटतं, सांगली कशी आहे?
सांगली आमची सगळ्यात चांगली आहे, नाहीतर उरपाटी टांगली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या सांगलीला जेवढी हे आहे, कृष्णामाईची कृपा आहे, हा सांगलीकर राजांची आहे. आणि इथं माणूस आलेला कधी उपाशी राहत नाही, अगदी आरामशीर कष्ट करणारा हा माणूस, काय आराम.
जात नाही.
आणि इथंच आम्हाला जवळ आमच्या सांगली जिल्ह्यात औदुंबराचं दत्ताचं स्थान आहे. इथं हरिपूरला गेल्यानंतर शंकराचं संगम संगम झालेलं आहे वारणा आणि कृष्णेचं, तर तिथं संगमावर महादेवाचं देऊळ आहे. त्याच्या आता अलीकडं शंकराचा मुलगा गणपती, याचा बागेतला गणपती म्हणून बागेतला गणपती पण आहे बघण्यासारखा एकदम चांगला काय.
ओके,
आणि सांगली आमची एकदम चांगली, सर्व सुखी समाधानी आहेत आणि सर्व सुखी समाधानी आनंदित राहावं, तुम्ही पण राहावं, हे पण सर राहावं सगळे.
धन्यवाद काका. तर काकू, सांगलीचं वैशिष्ट्य काय आहे असं तुम्हाला वाटतंय?
सांगलीमध्ये गणपतीचं मंदिर आहे. परत शिवाय सांगली ही अशी आहे की शांत आणि समाधान आहे. शांत म्हणजे वातावरण इतकं छान आहे सांगलीचं, सगळ्यांना सपोर्टिंग आहे. आपलं शिवाजी मंडेचं हे तिथं शिवाजी महाराजांचं रोज जलाभिषेक होतो.
ओके.
हे सगळ्या सांगली जिल्ह्यात एकमेव असं ठिकाण आहे की ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा रोज अभिषेक होतो आणि त्यांची पूजा केली जाते. आणि इथं एवढी एकवट संघटना आहे शिवाजी महाराजांच्याबद्दल. आणि भिडे गुरुजींच्यामुळे जे सांगलीमध्ये जी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज ह्यांची जी ही ज्योत आहे ती फक्त आणि फक्त भिडे गुरुजींच्यामुळेच प्रज्वलित आहे आणि ही अशी चालत राहावी आणि सांगलीकरांनी त्याला प्रतिसाद देऊन आणि उत्तरोत्तर ह्याच्यात प्रगती व्हावी. आणि भिडे गुरुजींच्यामुळे इतकं लोकांना चांगले संस्कार मिळतात आणि त्यांचे नियमाचं पालन केलं जातं आणि त्यांचा आदर सत्कार होतो. हे असंच चालत राहो आणि माझं आयुष्य त्यांना लागून राहो भिडे गुरुजींना. आणि असे सांगलीकर एकवटीनं सर्व काही पुढच्या योजना चांगल्यातल्या चांगल्या ला, ला राबवाव्यात आणि सांगलीकरांनी एकवटून आपली सांगली कशी प्रगतशील होईल, कारण हळदीसाठी सांगली ही प्रसिद्ध आहे. शिवाय तासगावचे द्राक्षे वगैरे मनुकांसाठी सांगली प्रसिद्ध आहे. अशी सांगलीकरांनी आपलं नाव जास्तीत जास्त नावलौकिक करावं. सांगलीचे लोक समाधानी आहेत, भांडखोरी नाही आहेत, एकवटीनं काम करतात. आणि परत सांगलीमध्ये कसं आहे, एकोप आहे, माणुसकी आहे, विश्वास आहे. आणि शिवाय कसं आहे की विश्वासावरच चालतं सगळं. त्यामुळे कनी बिनधास्तपणे तुम्ही विश्वास ठेवला की त्याला साथ देणारी सांगलीकर आहेत.
तुम्ही इथं कसं काय?
इथे सांग समर्थांचं मंदिर आहे, ते दर्शनाला आलेलो.
ओके. सांगलीबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सांगली आमची खूप चांगली आहे. सांगलीला शैक्षणिक वारसा आहे, सांगलीला राजकारणाचा वारसा आहे. सांगली तिथं पुरातन गणपतीचं मंदिर आहे.
ओके. घाट जसं की
कृष्णा घाट, गणपतीचं मंदिर असं आहे, चांगलं आहे.
इथं आल्यानंतर कसं वाटतं घाटापाशी?
हां, इथं घाटावर आल्यानंतर छान वाटतं, समाधानकारक. स्वामींचं दर्शन झालं अजून जरा छान, आणि संध्याकाळच्या वेळी खूप छान वाटतं.
सांगलीला असा जास्त करून हळदीचं उत्पादन जास्त होतं, द्राक्ष. सांगलीला ओळखतातच हळदीचं उत्पादनासाठी.
सांगलीचे पदार्थ सगळे चांगले असतात, त्यातले त्यात भडंग.
मनाला शांती देणारे एकमेव ठिकाण म्हणजे सांगलीचा हा सौंदर्यपूर्ण कृष्णामाईचा घाट. इथं आल्यानंतर ना मनुष्याला मनाची शांती मात्र नक्कीच मिळते बरं का. आजोबा, आपली सांगली चांगली आहे असं तुम्हाला का वाटतंय?
होय, वाटतं म्हणजे नाही, तशी फार इथली लोक फार चांगले आहेत, भयंकर अगदी. मठ म्हणा, असं सामुदायिक लोकसुद्धा फिरणारी म्हणा, एकमेकाच्या विचारानं असतात.
ओके.
हो, बरोबर
सांगलीतल्या माणसांचा स्वभाव कसा आहे?
आहे. चांगले अगदी लोक, सांगलीतली लोक फार चांगले आहेत, भयंकर. एकमेकाच्या सानिध्यात असतात, विचारण वागणे म्हणा, हे चांगलं आहे. सामुदायिक कार्यक्रम म्हणा, कुठलं बी असलं तर एकमेकाच्या स- समुदायानं करतात. चांगले आहे सांगली.
सांगलीला राजकारणाचा वारसा भेटला आहे असं म्हटलं जातं, त्याबद्दल?
हो, फार पहिल्यापासून आहे. आणि काय आहे, राजकारण राजकारणापुरतं बोलतात, इतरत्र सगळं नाही सामावून घेऊन वागतात.
हां.
हे राजकारण आहे इथं सांगलीत. सांगली फार चांगली अगदी संपूर्ण उत्पन्न म्हणा, चांगले कसून राबणारे शेतकरी आहेत इथं, त्याबद्दल काही शंकाच नाही. कारण मी बी शेतकी बी काम केले आणि सर्व्हिस पण केले, त्याच्यामुळं नाही मला चांगला प इथला अनुभव आहे. आणि सांगली जिल्ह्याला महत्त्व गणपतीमुळे आले.
ओके.
फार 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 चांगलं आहे.
सांगली जिल्ह्यातलं उत्कृष्ट खाद्य?
उत्कृष्ट गादी ही शेतीचं धान्य, ज्वारी, गहू, तांदूळ हे आहेच की.
ओके.
होय, खाण्याच्या बाबतीत काय नाही, चांगली चांगलं आणि स्वच्छ सगळं मिळणार.
ओके.
हां, इथं म्हणजे का नाही काय तर भेसळयुक्त ते असं काही नाही चालत इथं, लगेच त्याच्यावर नियंत्रण. साधं बाजारात जरी नाही माळवं विकायला आली, स्वच्छ चांगलं असलं तर, नाहीतर ती उचलायला होत्यात.
आता सांगायचं म्हणजे शैक्षणिक क्षेत्राबद्दल पुण्याला जसे पंढरी म्हणतात शैक्षणिक क्षेत्राची, तशी ही उपपंढरी म्हटलं तरी काय हरकत नाही. कारण बऱ्यापैकी जे कलावंत असतील, नामवंत किंवा मोठ्या मोठ्या एका उद्योग क्षेत्रात किंवा शैक्षणिक क्षेत्रात ज्या लेवलला माणसं गेलेत ती सांगलीमधूनही गेलेली आहेत. त्यामुळं सांगलीला आमच्या असतील K W C Walchand college असेल किंवा सांगलीवाडीचे पतंगराव कॉलेज असेल, पतंगराव कदम यांनी जे स्थापन केलेलं कॉलेज आहे सांगलीवाडीचं, तिथून बऱ्याच मोठ्या हुद्द्यावरती लोक गेलेले आहेत. आणि सांगलीबद्दल सांगायचं म्हणजे शैक्षणिक याच्या वारसाबद्दल तर आपले vasantdada patil असतील, मग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, हे राजकारणात थोर होऊन गेले सांगलीच्या ह्याच्यामधून.
सांगलीला नाट्य पंढरी म्हणून ओळखलं जातं, त्याबद्दल
त्याबद्दल आता उदाहरणार्थ म्हटलं तर भावे नाट्यगृह आहे. आपल्या मराठी कलाक्षेत्रामध्ये नावाजलेले sai tamhankar असतील, या नाट्यक्षेत्रामधूनच गेलेले आहेत. किंवा सांगलीमध्ये बऱ्यापैकी मराठी पिक्चरचं शूटिंग या तुम्ही आता जे कृष्णा घाटावरती, माई घाटावरती आलेला आहात, या घाटावरती शूटिंग झालेले आहेत. आता मध्यंतरीच यांचा आपले हिंदी चित्रपटसृष्टीतील राजपाल यादव यांचा मूवीचं शूटिंग हे सांगलीमध्येच होऊन गेल. तर सांगलीला नाट्यपंढरीसुद्धा म्हटलं तरी काही हरकत नाही.
सांगली जिल्ह्यात लोकांनी यावं असं तुम्हाला का वाटतंय?
सांगली जिल्ह्यात लोकांनी यावं हे असं वाटतं, कारण सांगलीला आमचं आधारस्तंभ, आधार क्षेत्र म्हणजे गणपती देवस्थान आहे, गणपती संस्थानचं. त्यानंतर माई घाट, कृष्णा घाट, हरिपूरचा संगम, वारणा कृष्णेचा संगम, तसेच सांगलीमध्ये आमचा भुईकोट किल्ला आहे गणपती संस्थानचा, मिरजेमध्ये भुईकोट किल्ला आहे, तसेच राजवाडा गणपती मंदिर हे प्रसिद्ध आहे पटवर्धन सरकारांचं. तसेच सांगलीला कृष्णामाईच्या देणीमुळे, कृष्णामाईच्या कृपेमुळे सांगलीला एक अजब वारसा लागलेला आहे. वसंतदादा साखर कारखाना असेल, जो आशिया खंडातील सर्वात मोठा कारखाना आहे, हे सर्व सांगलीमध्ये आहे. त्यामुळे पर्यटक इथे आवर्जून येतात.
सरसरम्य रसाळ वनांबरा, हरित रंग दिसत असे मुरंगभरा, दिसत असे रमणीय वसुंधरा, नूतन पल्लव हाची तरू साजिरा. अशाच निसर्गरम्य वातावरणात वसलेल्या सांगलीबद्दल आपण अजून माहिती घेऊयात. चला, आपली सांगली सगळ्यात चांगली असं का वाटतंय तुम्हाला?
आमची सांगली राज्य सरकारने वसवलेली आहे. म्हणजे प राजश्री विजयसिंह पटवर्धन राजेने वसवले आहे. परत म्हणजे त्यांनी कापडपेठ किंवा जे आहे कापडपेठ, इकडं सरकारी तालीम ते हे सगळं राज्य सरकारने वसवले. हे गणपती पे पेठ व्यापारी लाईन पण पूर्ण राज्य सरकारने वसवलेली आहे.
सांगलीत खाण्यासाठी कपाले भडंग, रामविश्वास दूध, दही, श्रीखंड चक्का, परत आम फिरण्यासाठी आमराई आहे, राणीबाग, शिवाजी स्टेडियम आहे सगळ्यात मोठं.
ओके.
मोठे मोठे खेळाडू तिथं हे म्हणजे प्रॅक्टिस करून गेलेले आहे. परत तरुण भारत स्टेडियम आहे, कबड्डी ग्राउंड, कबड्डी वगैरे तिथं गेम्स भरपूर चालतात. परत आमची सांगलीची कृष्णामाई आहे, म्हणजे कृष्णामाई म्हणजे कृष्णामाईचं तिथं यात्रा असते भरपूर प्रमाणात, तिथं बाहेरचे पर्यटक फिरायला. वसंतदादा स्मारक आहे.
कलाक्षेत्र, सांगलीमध्ये कलाक्षेत्राबद्दल काही माहिती सांगायची आहे? सांगलीला नाट्य पंढरी म्हणून ओळखलं जात आहे.
हा, नाट्य मध्ये भावे नाट्य मंदिर आहे मोठे, ब दीनानाथ नाट्य मंदिर, तिथं भरपूर जुने कलाकार तिथूनच म्हणजे त्यांची सुरुवात तिथूनच झालेली आहे.
सांगलीचे भाषा सौंदर्य.
सांगलीची भाषा अशीच म्हणजे मराठी मराठी भाषा.
मराठी मराठी भाषेचं सौंदर्य, सांगलीची वेगळी भाषा आहे असं म्हटलं जातं.
सांगलीची वेगळी भाषा म्हणजे काय असं हे
जसं की त्या भाषेमध्ये आपुलकीचा गोडवा असतो.
काय भावा कसं काय. सांगलीत म्हणजे असं प्रत्येक मा जो बाहेरचा जरी माणूस आला तर अनोळखी असला तरी त्याला आम्ही आम सांगलीचा माणूस खातिरदारी करायची त्याच्या रक्तात गुणच आहे, मग तो कोणी असो.
अतिथी देवो भव.
हां,
सांगलीमध्ये एखादी जर नवीन व्यक्ती पत्ता विचारायला आली असेल तर तुम्ही त्यांना काय सांगाल?
त्यांनी जर विचारले तर आम्हाला हा पत्ता सांगा, तर आम्ही डायरेक्ट त्यांना त्यांच्या त्या पत्त्यावर घरी नेऊनच सोडतो.
सांगलीच्या तालमीचे वैशिष्ट्य काय आहे?
सांगलीत बाहेरचे पैलवान जास्त येतात इथं. पुणे साईड, बारामती इकडचे पैलवान सांगलीच्या तालमीतून भरपूर आहेत. इथं व्यायाम करून ते मोठे होतात तिथं. सांगली सरकार तालीम आहे, आद्य बजरंग तालीम, भोसले व्यायामशाळा, असे बरेचसे पाच सहा तालमी आहेत सांगलीत. आणि काय
खेळाडू खेळाडू
खेळाडू सांगलीत व्यंकाप्पा बुरुड म्हणून जे पैलवान होते त्यासनी दक्षिण काळा पहाड म्हणत होते, दक्षिणचा काळा पहाड, ऑल इंडिया चॅम्पियन होते ते. शाहू महाराजांनी त्यासनी हे केलेलं होतं, म्हणजे शाहू महाराजांच्या आश्रयाला होते. इथं सरकारी तालमीत श्रीरंग शिंदे, बेनापूरकर, पैलवान राम नलावडे असे मोठमोठे पैलवान होऊन गेले ते. पैलवान मारुती माने,
ओके.
हरिनाना पवार होते, बिजली मल्ल संभाजी पवार होते, ज्यांचं म्हणजे बिजली म्हणलं त्यासनी म्हणायचे म्हणजे कसे गेले की वीज पडते असे एवढ्या वेळात त्यांनी कुस्ती करून रिकामे होते, म्हणताना त्यासनी बिज बिजली मल्ल मरत म्हणत होते. पारंपरिक खेळ आहे तर कबड्डी आहे, कुस्ती आहे, क्रिकेट आहे.
पारंपरिक खेळ.
क्रिकेट कसं आहे आता हल्ली क्रिकेट जास्त चालू झालं, अगोदर सुरपाट वगैरे होतं, कबड्डी होते. सांगलीचं गणपती मंदिर आहे, कृष्ण माईघाट आहे, तिथं परत सांगलीत राजवाड्यात मुजिम आहे, आमराई आहे. सांगली म्हणले तर चांगले, नाही तर उलटं टांगली, अशी चांगली आहे आमची. म्हणलं तर चांगली, नाही तर उलटं टांगली, चांगली आहे. सांगलीचा नाद कोण करायचं नाही.
सांगलीच्या भाषेचं सौंदर्य.
सांगलीच्या भाषेचं सौंदर्य सांगली वैर काय र, कुठं आहेस, काय करतोयस, चल की, आलो की, बसलायस काय. ज्या वेळेला सांगलीत पुण्या मुंबईचे ज्या वेळेला लोक येतात त्यावेळेला सांगलीचा भडंग आणि सांगलीची प्रसिद्ध हळद अगदी आवर्जून घेऊन जातात पुण्या मुंबईवाले.
पन्नास रुपयेपासून जेवण असतात.
जेवणाचे ताट आहेत तसे स चाळीस पन्नास रुपयेपासून दीड दोनशे अडीचशे रुपयेपर्यंत शाकाहारी जेवण आहे. ते एक नंबर शाकाहारी जेवण.
गरीबातला गरीब माणूस पण.
म्हणजे असं सांगलीत म्हणजे असं
कोणी उपाशी राहू शकत नाही.
कुणी उपाशी राहू शकत नाही, म्हणजे एवढी परिस्थिती सांगलीची चांगली आहे.
सांगलीतली पोहण्याची परंपरा.
सांगलीची पोहण्याची परंपरा, आयुर्वेद ओला पुलावरून उड्या मारण्याची परिस्थिती पहिल्यापासून, म्हणजे आता आम्ही हल्ली या पंधरा वर्षात उड्या मारायचं मी तर कमी केलं आहे. पूर्वी लोक ह्या बाजूला उड्या मारत होते, म्हणजे प्रवाहाच्या बाजूला. ज्यावेळेला प्रवाहाच्या विरुद्ध बाजूला ज्यावेळे ज्या वेळेला सांगली उड्या मारायला सुरुवात केली आम्ही केली, प्रवाहाच्या विरुद्ध बाजूला, म्हणजे ज्या बाजूला प्रवाह येतोय त्या बाजूला उड्या मारायला सुरुवात आम्ही केली. आणि त्यावेळेला कसे काय मोबाईल वगैरे काय नव्हते. आणि एक दुबईची काही अशी पर्यटक बघायला आले, ते पूर वगैरे बघायला, त्यावेळेला आमचा फोटो काढलेला. सूर मारण्यात मी एक्सपर्ट होतो.
सांगलीचा पारंपरिक क्रीडांगणांचा इतिहास.
त्यास म्हणजे सांगलीचं छत्रपती शिवाजी स्टेडियम हे पहिल्यापासूनच आपलं खेळासाठी प्रसिद्ध आहे. आपल्या सांगली स्टेडियम, शिवाजी स्टेडियम हे मध्यवर्ती भागात आहे.
ओके.
आणि त्या स्टेडियममध्ये आपले जुने खेळसुद्धा आहेत. जसं म्हणायला गेलं तर ॲथलेटिक्स आहे, क्रिकेट आहे, व्हॉलीबॉल आहे. त्यातल्या त्यात क्रिकेट हे आपल्या सांगली जिल्ह्यात मेन म्हणजे मानलं जातं की या खेळात आपले दोन तीन खेळाडू हे महाराष्ट्र रणजी ट्रॉफी स्टेटच्या टीममध्ये गेलेले आहेत आणि महाराष्ट्र प्रीमियर लीगसाठी पण एक चार पाच खेळाडू एक या दोन तीन वर्षात आपले खेळून गेलेले आहेत. आणि आपल्या मा क्रिकेटमधले जे फील्ड आहे त्यात स्टेडियमवरती ज्या मॅचेस होणार आहेत ना त्या मॅचेसमध्ये पण खूप जण सहभाग घेतात, अंडर सिक्स्टीन, अंडर नाईन्टीन आणि बाकीचे पण खेळ शिवाजी स्टेडियमवर प पुरेपूर चांग चांगले चालतात. स्टेडियम पण चांगला आहे आणि मध्यवर्ती भागात असल्यामुळं कसं या स्टेडियमवरती लांब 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 खेळाडू येतात आणि जिल्हास्तरीय म्हणा, कबड्डीच्या कुठल्या खो खो स्पर्धा म्हणा, शालेय स्पर्धा या ग्राउंडवर होत असतात. म्हणून सांगली जिल्हा हा स्पोर्ट्ससाठी आणि इतरही खेळासाठी हा सांगली जिल्हा आधीपासून उत्तम कामगिरी करत आलेला आहे. आणि सांगली जिल्ह्यातले सर्व खेळाडू हे स्टेट लेवल, इतर लेवल पण चांगले खेळलेले आहेत.
सांगलीच्या पारंपरिक खेळांची माहिती थोडक्यात.
पारंपरिक खेळ म्हटला तर सांगली जिल्ह्यात कबड्डी आहे, क्रिकेट आहे आणि कुस्ती पण आहे. आणि सांगली जिल्ह्यात कबड्डी म्हणला तर आपले दोन मोठे खेळाडू आहेत, रोहित बन्ने, कृष्णा स कृष्णा काशीलिंग आडके. आणि क्रिकेटमध्ये म्हणायला गेला तर आता सध्या तरनजीत सिंग धिल्लॉन एक आहे आणि योगेश डोंगरे हे मोठ्या लेवलला खेळलेले आहेत आता आपल्या क्रिकेटमध्ये. आणि कुस्तीमध्ये म्हणला तर आहेत बऱ्यापैकी खेळाडू आहेत, पण क्रिकेट आणि कबड्डी ह्या क्षेत्रातले आपले खेळाडू वर गेलेले आहेत आता. आणि शिवाजी स्टेडियमसारख्या ग्राउंडवर आत्तापर्यंत सर्वात जास्त प्लेअर चांगले घडलेले आहेत. पोलीस भरती म्हणा, आर्मी भरती म्हणा, या स्टेडियमने चांगले चांगले खेळाडू आत्तापर्यंत घडून आणलेले आणि या स्टेडियमने सगळ्यांना यश चांगले दिलेलं आहे.
सांगलीचं भाषा सौंदर्य
भाषा सौंदर्य म मराठी हीच भाषा आपली.
म्हणजे भाषा कशी आहे सांगलीकरांची थोडक्यात?
हां, भाषा म्हणजे आता सांगायला गेलं तर आता प्रेमळच भाषा आहे. जसं वागाल तसं तुम्हाला भाषा ऐकायला मिळेल, असं काय जसं तसं मिळेल.
म्हणजे जसंच तसं
उदाहरणार्थ तुम्ही जर एखाद्याला प्रेमळ बोलायला गेलं तर प्रेमळ भावा काय विषय असं.
असं का वाटतंय की तुला सांगली सगळ्यात चांगली आहे?
अं, तसं बघायला गेलं तर सांगलीचा विषयच लय हार्ड आहे. म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच सगळं मिळतंय सांगलीत, त्यामुळं सांगलीचा विषय एकदम शेवट आहे आमच्या. अ, कारण आपली sai tamhankar, परत मंगेशकर फॅमिली सगळे आपल्या सांगलीतून असल्यामुळं कलाक्षेत्रामध्ये पण सांगली खूप वर गेलेली आहे. त्यामुळं मला पण असं वाटतं की सांगली आमची खूप चांगली आहे.
सांगलीचं भाषा सौंदर्य.
सांगलीचं भाषा सौंदर्य तसं बघायला गेलं तर एकदम कशी एकदम हार्ड आहे बघा, विषय एकदम शेवट सांगलीचा.
सांगलीची एक मैत्रीण दोन वर्षानंतरनं पुण्यात आहे आणि ती फोनवरती तुझ्या संग बोलायचंय, तर सांगलीच्या भाषेतला तुझा संवाद.
बोल की बहिणी, काय झालं? लय दिवसानं आज तुला आठवण आली माझी. बर बर ठीक आहे ठीक आहे. मग फोन तरी करायचा का? एवढी बिझी आहेस की तुला फोन पण करायला जमत नाही होय आता. हां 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 हां. तू काय बाई तिकडे पुण्याला जाऊन आता पुणेकर झाला, सांगलीकर तुला आठवत नाहीत आता. तू आता हॅलो हे ते करत असशील, आमच्यासारखं कुठलं बोल की ह्याव कर की तेव कर की असलं बोलत नसणार आहेस. हां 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 हां. चांगला आहे चांगला आहे. बघा आता इकडं कधी येत आहे, कधी आठवते तुम्हाला आमच्या सांगलीचा घाट मंदिर कधी आठवते बघा आता तुम्हाला. का पुण्याचं करता, पुण्याची तुळशी बघाच तुला आवडते बघ आता तूच. हां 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 हां. ओके ठीक आहे. बघ आणि काय विषय मग, निवांत ना सगळं? चालेल चालेल, ओके ठीक आहे. चल चल भेटूया परत.
आपली सांगली सगळ्यात चांगली असं का वाटतंय?
सांगलीतली लोक ही प्रेमळ आहेत आणि समजा एखाद्यानं पत्ता वगैरे विचारला तर अगदी व्यवस्थित सांगणार त्यांनी. अगदी तुम्हाला त्या ज्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे त्या ठिकाणी त्यांनी नेऊन पोचवणार किंवा त्याचे जवळची खूण तुम्हाला सांगणार, असे सांगलीकर लोक आहेत.
ओके. सांगलीचं वैशिष्ट्य?
सांगलीचं वैशिष्ट्य म्हणाल तर सांगलीमधल्या भरपूर फेमस गोष्टी आहेत. सांगलीजवळ हरिपूर म्हणून गाव आहे, तिथं वारणा आणि कृष्णेचा संगम आहे. परत प्रॉपर सांगलीमध्ये सांगायचं झालं तर सांगलीमध्ये मारुती रोड आहे, हा खूप फेमस आहे. जसा कोल्हापूरचा आपला हा म्हटला जातो माधबा रोड, तसं सांगलीचा मारुती रोड असा फेमस आहे.
हां.
त्याचबरोबर सांगलीतली शाकाहारी हॉटेल वगैरे देखील, म्हणजे शाकाहारी जेवण सांगलीतलं अगदी उत्तम आहे. जसं कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा, तसं सांगलीतलं शाकाहारी जेवण हे अतिशय उत्कृष्ट असं आहे.
सांगलीच्या कला क्रीडाबद्दल माहिती?
हां, सांगली ही कलानगरी म्हणून ओळखलीच जाते, कारण सांगली ही नाट्यपंढरी या नाव म्हणजे तुम्हाला महाराष्ट्र असेल किंवा देशभरी सांगली ही नाट्यपंढरी म्हणूनच ओळखली जाते. देवल असतील किंवा विष्णुदास भावे असतील, हे म्हणजे ना नाट्याचा पाया हा सांगलीमधूनच घातला गेलेला आहे.
सांगलीमध्ये जे मुख्य उत्पादन घेतले जाते ते कशाचे घेतले जाते?
सांगलीमध्ये ऊस, हळद, तासगाव असेल, मिरजचा पूर्व भाग असेल, या भागामध्ये द्राक्षाचं उत्पादन देखील मोठ्या प्रमाणात होतं.
चला तर मग आपण पाहिलंच की आपली सांगली देशात चांगली आहे आणि सगळ्यात चांगली आहे. तर मग आज आपण बघितलं की सांगलीला नाट्यपंढरी म्हणून ओळखलं जाते, हळदीचं उत्पादन केंद्र म्हणून ओळखलं जाते, त्याचबरोबर तालीमचा वारसा सुद्धा सांगलीला लाभलेला आहे, ऐतिहासिक पर्यटनाचा वारसा सांगलीला लाभलेला आहे. आपण आज बघितलंच की आपली सांगली किती चांगली आहे. तर तुम्हाला कशी वाटली आणि आपल्या माणसांना कशी वाटली नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you.